गाव तसं चांगलं पण वेशीला टांगलं. अपशिंगे ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार उघड. आक्रमक ग्रामस्थांकडून पंचायत समितीला निवेदन, कारवाईची मागणी. कडेगाव तालुक्यातील पश्चिमेच्या डोंगर रांगेत निसर्गाच्या कुशीत वसलेलं सुंदर असं अपशिंगे हे गाव. गाव तसं चांगलं पण वेशीला टांगलं असं म्हणण्याची वेळ या गावावर आली आहे. गाव कारभाऱ्यांच्या मनमानी कारभाराने अवघ्या पंधरा ते वीस वर्षापूर्वी बांधलेल्या स्मशानभूमीचे शेड ऐन पावसाळ्यात पडलेले आहे. तर त्याच शेजारी तीस ते पस्तीस वर्षापूर्वीचे लहान शेड मात्र तसंच ठेवले. वास्तविक पाहता ते पाडणं गरजेचं असताना नवीन शेड का पाडले असा खडा सवाल सुज्ञ ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. या मनमानी कारभाराविरोधात ग्रामस्थांनी निवेदनास्त्र उपसले. या मनमानी कारभाराविरोधात ग्रामस्थांनी कडेगाव पंचायत समितीला निवेदन देण्यात आले असून कारवाईची मागणी केली आहे. ग्रामसेवक यांनी दिलेल्या लेखी खुलाशानंतर उपस्थित झालेली शंका व ग्रामसेवकांच्या म्हणण्यानुसार मूल्यांकनाचा दाखला शाखा अभियंता बांधकाम विभाग पंचायत समिती कडेगाव यांच्याकडे मागणी केलेला आहे. म्हणजे याचा अर्थ असा होतो की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मूल्यांकनाचा दाखला ग्रामपंचायतकडे नाही. मूल्यांकनाचा दाखला नसताना ग्रामपंचायतने स्मशानभूमी नवीन इमारतीचे बांधकाम केले. दोन महिन्यापासून चालू केले, ते कोणत्या नियमावलीला धरून नाही असं दिसतंय. ग्रामसेवकाच्या दिलेल्या खुलाशानंतर सदरची वस्तूची चालू बाजारभावानुसार रक्कम ही ग्रामपंचायत खात्यावर भरण्याबाबत सूचना मक्तेदारांना दिल्या. याचा अर्थ असा होतो की स्मशानभूमीचे बांधकाम चालू व्हायच्या आधी ही रक्कम मक्तेदाराने भरायला पाहिजे होती, ती भरलेली दिसत नाही. यापूर्वीही असाच प्रकार घडलेला आहे. अंगणवाडी क्रमांक एकशे पाचच्या शेजारील जुनी शौचालय पाडून त्याचा दरवाजा व चौकट नवीन शौचालयास वापरण्यात आली आहे. तर त्याचे बिल ग्रामसेवक, मक्तेदार व ग्रामपंचायतचे पदाधिकारी यांच्या संगनमतानं बिल अदा करण्यात आलेली आहेत. जुन्या शौचालयाचे निर्लंकन केलेले नाही अशी ग्रामस्थात माहिती पसरल्याने या चर्चेला वेग आलाय. स्मशानभूमीमध्ये अर्ज करण्या अगोदर ग्रामस्थ बघण्यासाठी गेले असता तिथं लोखंड पत्रा दिसला नाही. ग्रामसेवक, मक्तेदार व सरपंच शासनाचे सर्व नियम डावलून तो पत्रा आणि लोखंड विकले गेल्याची माहिती मिळाली. याबाबत ग्रामपंचायतीकडे लेखी अर्ज दिल्यानंतर या ठिकाणी ठेकेदारांनी त्यांच्या घराचा पत्रा व लोखंड तिथं आणून टाकले. एक प्रकारे पुरावा नष्ट करण्याचा त्यांचा हेतू होता. या प्रकाराबाबत संबंधित अधिकारी यांनी स्वतः लक्ष घालून सदरच्या ठिकाणी आज भेट देऊन वस्तुस्थितीची पाहणी करावी व संबंधितांची सखोल चौकशी करण्यात यावी आणि ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. ठेकेदारासह ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. अन्यथा ग्रामस्थांच्याकडून आंदोलन व उपोषणाचा मार्ग वापरण्यात येईल असं आपल्या निवेदनात म्हटलंय. समाज मनाचे अचूक वेध घेणारे आपल्या हक्काचं news channel power Marathi news या आपल्या यूट्यूब चॅनलला सर्च करून सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचा मोबाईल नंबर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर सेव्ह करा. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.